कविराज भांगरे
लांब धर माईक आता, तू जवळ नको धरू.
संपूर्ण तालुक्याच्या दृष्टीने साहेब महत्त्वाचा असलेला प्रश्न या ठिकाणी मांडतोय. खरं तर अतिवृष्टी असेल किंवा शेतीमालाचे बाजारभाव असतील यामुळं संपूर्ण तालुक्यातला शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याचं जीवनाचं एकमेव साधन आहे ते म्हणजे दूधधंदा. परंतु त्या दूधधंद्यावर लंपी या आजाराच्या स्वरूपात फार मोठं संकट अकोले तालुक्यामध्ये येऊन कोसळलंय. गेली म्हणजे जसा मनुष्य प्राण्याला कोरोना व्हायरल या जगामध्ये आला त्याबरोबरीनं प्राणी मात्रांसाठी हा लंपी हा एक व्हायरल प्रकारचा आजार या ठिकाणी झालेला आहे.
वेटरनरी या पुढं पुढे सर पुढे
वाशेरा असेल किंवा त्या संपूर्ण परिसरामध्ये अनेक जनावरं लंपी आजारानं ग्रासित आहेत. माझं पशुवैद्यकीय विभागाला तुम्ही अशी सूचना करावी की नक्की हा लंपी आजाराचा जो प्रादुर्भाव आहे हा कोणत्या हवामानाच्या म्हणजे कोणत्या महिन्यामध्ये, कारण तीन चार वर्षापासून रेग्युलर हा आजार होतोय. माझ्या मते घटस्थापनेपासून तर दिवाळीपर्यंतचा जो काही हे आहे त्या पिरियडमध्ये हा आजार जास्त प्रमाणामध्ये प्रादुर्भाव होतोय. शासनाकडून शेतकऱ्यांना यासाठी लंपी रोखण्यासाठी काही उपाययोजना झाल्या पाहिजेत. लसीकरण त्या प्रमाणामध्ये होताना दिसत नाहीयेत. त्याचबरोबर जी कारखानदारी आपली चालू होती त्या पिरियडमध्ये आणखी एक लाळ्या खुरकत नावाचा आजार हा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जनावरांना होऊन अनेक जनावरं बाधित होतात आणि शेतकऱ्याची प्रचंड मोठी अडचण होते. एक लंपी आजाराचं जे जनावर आहे ते रिपेअर करण्यासाठी साहेब शेतकऱ्याला सात ते आठ हजार दहा हजारापर्यंत खर्च येतो आणि शक्यतो ते जनावर दगावते. तर याच्यावर काहीतरी कायमस्वरूपी योजना व्हावी अशी विनंती आहे.
दोन मिनिट सर. वा मध्ये मी फोन पण केला होता की वाशेऱ्यामध्ये काहीतरी दोन गाया दगावल्या लंपीनं आणि त्या परिसरात लंपीचा प्रादुर्भाव आहे.
हो सर.
त्याच्यानंतर मी तुमच्याशी बोललो, भांगरे डॉक्टरांशी बोललो, तर काही प्रमाणात आहे असं सांगितलं होतं.
हो सर.
तर आपल्याकडनं आपल्या डिपार्टमेंटकडं त्याला रोखण्यासाठी पहिला त्याचा प्रश्न हे का होतंय आणि कोणत्या सीझनमध्ये होतंय हे सांगा.
हो सर. हो.
दुसरं, याच्यासाठी शासन रोखण्यासाठी काय प्रयत्न करतंय आणि अजूनही जनावरं, जसं आपण कोरोनाच्या काळात त्यावेळेला लंपी आला तर आपण त्या जनावरांची भरपाई देत होतो, तर आता पण तुम्ही शासनाकडनं काय त्यांना मदत करू शकाल आणि ह्या रोखण्यासाठी उपाययोजना काय ते तेवढी उत्तरं द्या.
हो सर. आपल्या तालुक्यामध्ये मागच्या तीन वर्षापासून लंपी नावाचा आजार आहे, म्हणजे पूर्ण राज्यामध्येच आहे. तर पहिल्या वर्षी आपल्याकडं खूप केसेस होत्या, परंतु मागच्या दोन वर्षात पूर्ण तालुक्यामध्ये आपण जवळपास ऐंशी हजार लसीकरण केलेलं आहे आणि यावर्षी लसीकरण केलेलं आहे. तर यावर्षी फक्त ठराविक काही पाच ते सहा गावांमध्ये साधारणपणे ते आतापर्यंत एक चाळीस ते पंचेचाळीस केसेस होत्या, परंतु पहिल्या फेरीमध्ये जितकं मृत्यूचं प्रमाण होतं ते आता अल्प प्रमाणात आलेलं आहे. तरी पण काही ठिकाणी आहे, जे जनावरं किंवा कालवडी लसीकरण आपण केलेलं नव्हतं तर त्यांना तो आजार होतोय असं यावर्षी आढळून आलेलं आहे.
पूर्वी मागच्या वर्षी शासनाने त्याला भरपाई जाहीर केली होती, परंतु नाही केलेली या वर्षी सर.
त्याला आपण नाही आता ह्या वर्षी आणि त्याच्या उपाययोजना
त्याच्यावर सर फक्त आता लसीकरणच सध्या आपण करतोय आणि झालेलं असेल तर मग त्या ठिकाणी ज्यांना काही जे उपचार करायचे ते उपचार आपण करतोय.
मग आता माझं या निमित्ताने एक हे राहीन की आता ते जे सूचना देतील किंवा सगळेच शेतकरी ऐका, जिथं जिथं लाल्या लाळ्या खुरकूत किंवा लंपीचा आजार आहे तर तिथल्या आपल्या सरकारी डॉक्टरांना संपर्क साधा.
Yes
बऱ्याच वेळा आपण काय करतो की प्रायव्हेट डॉक्टरांबरोबर आपलं रिलेशन असतो, आपण पटकन त्यांना बोलवतो. बोलू नका असं मी म्हणणार नाही, पण सरकारी यंत्रणेला बोलून जर आमची यंत्रणा तिथपर्यंत नाही आली तर त्याची थेट तक्रार माझ्याकडे करा, बीडीओ साहेबांकडे करा किंवा तहसीलदारांकडे करा, तर त्याच्यावरती थेट अंमलबजावणी करा आणि शेतकऱ्याला गाईडलाईन द्या.
yes sir
साहेब, पशुवैद्यकीय विभागाच्या अंतर्गत येणारे जे जे काही डॉक्टर्स आहेत त्यांच्यावर ज्या ज्या काही गावांची जबाबदारी आहे, उदाहरणार्थ प्रवरा परिसर असेल, उजवा बाजू डावी बाजू, कुणीतरी तुमचा एखादा अधिकारी डॉक्टर्स असेल तुमच्या खालचा की त्याच्यावर त्या गावांची जबाबदारी आहे, असा कुणीतरी अधिकारी आहे ना, तो अधिकारी
sir.
बरं, मला एक सांग, दोन मिनिट दोन मिनिट वाशेरे गाव मी म्हणतो, मनोहरपूर वाशेरे, तिथं कोण आपलं डॉक्टर नेमलेले तिथं?
त्या त्या गावांमध्ये गेला पाहिजे साहेब.
कळस कळस दवाखाना कळस दवाखान्याला वाशेरे गाव अटॅच आहे.
ते सगळं आहे.
तर आमची एक विनंती राहील सगळ्या शेतकऱ्यांना किंवा पशुपालकांना, एखादी लंपीची केस आढळली तर पहिल्यांदा आमच्या दवाखान्याला संपर्क करा, आमचा डॉक्टर तुमच्याकडे येऊन नक्कीच उपचार करेल. ब ह्या ज्या केसेस मरतायत आता आमच्या निदर्शनात जी ती गोष्ट काय होतंय, एखादा पशुपालक त्याच्या जनावराला लंपी झाला तर तो खाजगी कुणाला तरी बोलवून काहीतरी उपचार होतो, चार आठ दिवस होतात, ते जनावर फार सिरियस होतं, त्यावेळेला मग दवाखान्याकडे लोक येतात, मग तिथून पुढं आमचे पण थोडंसं आम्हाला मर्यादा येतात.
नाही ऐका,
नाही, आमचं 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 मत असं आहे साहेब,
तर आमची विनंती अशी राहील की सुरुवातीला तुम्ही संपर्क करा, नक्कीच बऱ्यापैकी आपण
आमचं मत असं आहे की एक नैतिक जबाबदारी म्हणून प्रत्येक शेतकरी तुमच्यापर्यंत पोहोचलच असं नाही, परंतु तुमचा जो कोणी अधिकारी आहे कमीत कमी आठ दहा दिवसातून एकदा त्या गावांमध्ये गेला पाहिजे.
नाही नाही ऐका, आता आमचं म्हणणं काय पडलं बघा, कदाचित आमच्या शेतकऱ्याचं अज्ञान असेल, त्याला लंपी झाला, व्हायरल डिसीज आहे तो, लक्षात नाही आला त्याला लवकर, त्याच्याकडे टाळाटाळ झाली.
हो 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 नक्कीच,
तर शेतकऱ्यांना पण सूचना आहे की यांचा जो हेल्प नंबर असेल त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. आणि तुम्हाला पण विनंती आहे की मधून अधून त्या भागातले काही शेतकरी दूध धंदेवाले असतील तर निदान फोन करा की बाबा तुमच्याकडे काही असं विशेष काही नाही ना रे चालू. तर असं मला वाटतं आपल्या दोघांचं कोऑर्डिनेशन ठेवलं पाहिजे, तर भविष्याच्या काळात ठेवा.
हो नक्कीच.
आणि त्यांना आता त्या गेल्यात गायी तर त्यांच्यामध्ये काही मदत करू शकतोय का, किंवा दुसरी गोष्ट काय केलं पाहिजे, व्हायरल डिसीज मध्ये काय असतो, हे जनावर दुसऱ्या जनावरांमध्ये नाही गेलं पाहिजे.
त्या ज्या काही गाईडलाईन आहेत तर त्या पक्क्याला त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे, किंवा त्या जनावरांची काळजी कशी करावी, त्या काळात त्याला चारा कसा द्यावा, त्याची निगा कशी राखावी. तर मला वाटतंय आता पहिला तुम्ही प्रयोग तो करा त्या भागामध्ये, आणि बाकीचं त्यांना जेवढी मदत करता येईल तर त्यांना, कारण आपण सतत काय झालं व्हॉट्सअप फेसबुक नावाचं हे मोठं साधन आहे आपल्याकडं, शेतकऱ्यांचे नंबर अपडेट करून घ्या आणि त्याला मेसेज टाका ना, यार तुमच्या गावात काही असेल तर कळवा. तुम्हाला कोणीच काय नाही, एक स्क्रीनवर येऊन तुम्ही जर बातमी दिली किंवा काय की शेतकऱ्याला कुठं कुठं अशी अडचण येत असेल तर त्याच्यात काय दक्षता घ्याल तुम्ही, काय ह्या मीडियाचा वापर करा ना, आलं का नाही?
हो साहेब, आता स
त्याच्यात काय होईल, समजा इकडं झालं राजूरला असेल एखादी केस तर तो तिथेही काळजी घेईन.
नक्कीच. आता सध्या आहे ना लाळ्या खुरकूत रोगाचं लसीकरण सुरू आहे आणि एक महिन्यापूर्वीच सर्व शेतकरी जे पशुपालक आहेत त्यांना आपल्या राज्य सरकारमार्फत मेसेज गेलेले आहेत. एक वेळा दोन दोन तीन वेळा प्रत्येक पशुपालकाला ज्याचं ज्याचं नंबर अपडेट आहेत आपल्या त्या टॅगिंगमध्ये त्या पशुपालकाला नम मेसेज पण गेलेत की बाबा एक महिन्यानंतर लसीकरण सुरू होणार आहे.
ऐका, आता मी काय सांगतो ते ऐका. मेसेज पशुपालक पाहत नाही. सरळ तुम्ही काय करा की आलेल्या सरकारचं जे आहे ना त्याची बातमी करा, किंवा तुमच्या डिपार्टमेंटकडनं आहे ना तुम्ही एक तुमच्या हा प्रेस नोट काढा.
ठीक आहे,
पेपरला लोक लय वाचित नाहीत सध्या, तुम्हाला मीडियावर जाऊनच लोकल चॅनलवरती ही बातमी द्यावी लागेल. तर असं करा, म्हणजे तुम्ही जे सांगताय ना तर ते सामान्य शेतकऱ्यांना पोहोचलं पाहिजे. आपलं काम काय आहे तिथपर्यंत पोहोचवणं. मी म्हणतो ग्रामपंचायतला सांगा गावदौंडी द्यायला लावा, रोज तिथं का काकड्याला याला येतातच ना, तर त्यावेळेला कमीत कमी अरे आपल्या गावात असं असं झालंय, अशी अशी योजना राबवायची, असं काहीतरी योजना करा. चल ठीक आहे, पुढं.
नक्कीच.